रेकॉर्ड ब्रेक रांग लागले. गुड्डू, ए गुड्डू, कुठपर्यंत गेले अंदाज लाईन?
लाईन वरळीपर्यंत गेली.
वरळी, हा का?
वरळी क्रॉस. मगाशी भाऊ भेटलेला ना, त्यांनी सांगितलं.
हा का? इशी थकली आहेस? हा, थकत नाहीस? अरे वा.
चला पुढे चला.
नमो बुद्धाय, jaybhim. आज 6 December ज्ञानाचा अथांग सागर महामानव बोधिसत्व Dr babasaheb ambedkar यांचा 68वा mahaparinirvan din. आज आपण दादर या ठिकाणी त्यांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर इकडे भारतातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोक आले दर्शनासाठी. तर कशा प्रकारे त्यांचं दर्शन होणार आहे आणि किती वेळ लागणार आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर मित्रांनो, खूप गर्दी आहे chaityabhoomi या ठिकाणी. हा एक रस्ता जातो आहे जो सरळ चैत्यभूमीच्या दिशेने जातो आहे, पण हा सध्या रस्ता जो आहे तो बंद केलेला आहे आणि एकच मार्ग ह्या ठिकाणी आपल्या पुढे जो रस्ता जातो आहे, सगळे जे बाबासाहेबांच्या दर्शनासाठी चालले चैत्यभूमीच्या, तो हा रस्ता जातो, सरळ जातो आहे. आणि इथे तुम्ही बघाल तर या साईडला बृहन्मुंबई महानगरपालिकेने शौचालयाची खूप चांगली सोय केलेली आहे. इथे शिस्तबद्ध अशी लाईन चालली आहे चैत्यभूमीच्या दिशेने. आणि इथे समता सैनिक दल यांचं एक मोठं पथक कार्यरत आहे. आपल्या सर्व जे दर्शनासाठी लांबून जे लोक आले त्यांच्यासाठी सेवेसाठी हे अवेलेबल आहेत, त्यांच्या सेवेसाठी समता सैनिक दल. तर इथे प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. जे इथे दर्शनासाठी लोक आलेत त्यांनी इथे सोय केलेली आहे पाण्याची. आणि अमर क्रीडा मंडळ यांच्याकडून एक सेवा आणि इथे लिहिले आहे सर्व भीम अनुयायांसाठी पानपोई आणि बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम. तर अशी सेवा आहे त्यांच्याकडून. चैत्यभूमीच्या दिशेने जाणारी जी रांग आहे ती वाढली आहे आणि आता आपण आहोत सध्या सिद्धिविनायक टेम्पल. तुम्ही बघू शकता इथे सिद्धिविनायक टेम्पल आहे आणि या साईडला तुम्ही बघा एक पेट्रोल पंप आहे आणि त्यासमोरच मी आहे. आणि बघू शकता इथे गर्दी बघा किती आहे आणि लाईन चालू आहे, म्हणजे थांबलेली लाईन नाही आहे. तर ही माझ्या अंदाजाने ही जी लाईन आहे, तर ही जी रांग आहे ती दूरदर्शनपर्यंत कदाचित गेली आहे. तर आपण आता पुढे जातो आहे.
मागच्या 2-3 वर्षामध्ये मित्रांनो तुम्ही बघाल तर ही लाईन सिद्धिविनायकच्या आसपास होती, पण त्याच्यानंतर जी रांग जी आहे आणि भाविक जे आहेत, बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत त्यांची येण्याची जी गर्दी आहे ती दिवसेंदिवस म्हणजे प्रत्येक वर्षी वाढते आणि त्याच्यामुळे ही जी रांग आहे ती वाढत चालली आहे. म्हणजेच याचा अर्थ आहे की बाबासाहेबांना जो मानणारा वर्ग आहे तो हळूहळू वाढतोय. सो गाईज, आपण आता प्रभादेवीच्या ठिकाणी आहे आणि गर्दी वाढते. लास्ट टाईमला आपण मी बघितलं होतं की सिद्धिविनायकपर्यंत आपली गर्दी होती, पण हळूहळू आता बाबासाहेबांना जो मानणारा जो वर्ग आहे, भाविक आहेत ते वाढले आणि ही जी लाईन आहे ती मिनिमम अजून 2-3 किलोमीटर लांब असेल, म्हणजे कदाचित दूरदर्शनपर्यंत गेली गर्दी. आणि सगळी माझी फॅमिलीमधली आहेत. ही वहिनी आहे माझी, इथे बघू शकता इथे, आणि सुचिता ही माझी बहीण आहे. तर आता आपण थोड्या वेळाने आपण आता पुढे जाऊ. आपण आहोत आता सेंचुरी भवनच्या इथे. हे बघा सेंचुरी भवन आहे आणि लाईन बघा कुठपर्यंत गेली आहे आणि रेकॉर्ड ब्रेक लाईन आहे, रांग आहे. आम्ही तिघंजण आलो आहे, गुड्डू, यश आणि इशिका. हे बघा इशी.
आपला
लाईन कुठपर्यंत गेले, रेकॉर्ड ब्रेक रांग लागले. गुड्डू, ए गुड्डू, कुठपर्यंत गेले अंदाज लाईन?
लाईन वरळीपर्यंत गेली.
वरळी.
वरळी क्रॉस.
हा का?
मगाशी भाऊ भेटलेला ना, त्यांनी सांगितलं.
हा का?
तुला काय बरं
इशी थकली आहेस? हा, थकत नाहीस? अरे वा.
काढ बाबा,
आम्ही पहिल्यांदाच तिघंजण आलो आहे.
तो कट कर,
हा,
त्याची काढ व्हिडिओ. नाही
आम्ही आता वरळीच्या दिशेने चाललो आहे.
मग त्यांची व्हिडिओ घ्यायची.
सकाळचे वाजलेले आहेत, 3:45 वाजलेत आणि वरळीच्या दिशेने आम्ही चाललो आहे. गुड्डू, गुड्डू, गर्दी बघ ना काय वाढले ना.
गेल्या टायमाहून जास्त आहे.
हो, प्रत्येक वर्षी वाढते गर्दी.
गर्दी वाढत जाते.
हा हा
लोकांना समजतंय ना बाबासाहेब कोण आहेत म्हणून.
हो, बाबासाहेबांना मानणारा वर्ग आता वाढलाय ना.
भरपूर बाहेरून येतात तर गावागावात.
हो, खेड्यापाड्यातून लांबून येतात लोक.
लय लांब.
इथून आता आत जाईल.
इथून आतमध्ये आहे ना. सो इथे आता वरळीच्या दिशेने, पण इथे यू टर्न मारला आतमध्ये. इथे महिलांसाठी शौचालयाची सोय केलेली आहे आणि BMCने, बृहमुंबई महानगरपालिका, खूप छान हा त्यांचा प्रकल्प. इथे झोमॅटोवाले पण डिलिव्हरी करतायत रात्रीचे. हे बघा. तर आता आम्ही वरळी डेपोच्या हा आतमध्ये मित्रांनो वरळी डेपो आहे आणि वरळी डेपोच्या इथून इथपर्यंत लाईन आली आहे.
पुढे पण आहे
पुढे पण बरीच लाईन आहे. तर सो आपण आता पुढे चाललो आहे. वरळी डेपो 3 नंबर गेट हे बघा. आणि ह्या साईडला हा जो आहे 2 नंबर गेट आहे. लगभग लाईन वरळी डेपोच्या इथपर्यंत गेले आणि आता आपण पुढे चाललो आहे. पोलिसांचं पथक मित्रांनो लोकांच्या सेवेसाठी इथे अवेलेबल आहे. आणि लाईन फार पुढे गेली आहे. बसून बसून सगळ्यांचे पाय दुखलेत, सगळे आपला आराम करतात इथे. तर इथे रांग जी आहे त्याच्यात शेवट झाला आहे आणि यश आणि शिखा लाईनीमध्ये आहेत इथे. आणि वरळीच्या आतमधला जो डेपो आहे वरळी डेपो, त्या साईडचा हा भाग आहे इकडचे. आणि रस्ता एकदम सुमसाम आहे. सकाळचे 4:15 झालेत आणि हा रस्ता सरळ जातोय मित्रांनो तो वरळी सिलिंग, जो बांद्रा सिलिंग आपण बोलतो, त्या दिशेने हा जातोय रस्ता. आणि म्हणजे बाजूलाच आहे, जास्त लांब पण नाही आहे. तर रेकॉर्ड ब्रेक ही रांग आहे. उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी बघतोय एवढी लाईन. आणि बघूया आता सकाळी किती वाजतात आपल्याला दर्शनासाठी.
असं
शिका घे पाणी पी. शिका पाणी, थकले, भरपूर थकले अशी आहे ना अशी? नाही, तू तू पी, तू पी.
सोडा आहे सोडा,
हो, दोघं जण थकलेत मस्तपैकी चालून चालून.
मी थकत नाही, आम्हाला सवय आहे, आम्ही दरवर्षी येतो.
हा थकलाच रे तू. हा का?
तू थकलास, सेल्फी इथे असा सोडून पडला.
हा मी थकलो. मी ते 2-3 वर्षां नाही, 2-3 वर्षानंतर मी आलो आहे भाई.
आम्ही दरवर्षी येतो.
हा ना, मी 2-3 वर्षानंतर आलो आहे आणि हा खरंच ग्रेट ग्रेट आणि रेकॉर्ड ब्रेक रांग आहे ही.
आता पाऊस असला असता ना तर आता डायरेक्ट
काय सांगू, बाबासाहेबांचे एवढे थोर उपकार आहेत की त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो खूप आहे.
सकाळचे वाजलेले 5:30 आणि इथे तुम्ही बघाल तर डोक्यावरती ओझं घेऊन या माता भगिनी बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण मित्रांनो त्या बाबासाहेबांचं त्यांच्यावरती असलेले अनंत उपकार आणि तासन तास रांगेत उभं राहून ते आज बाबासाहेबांचं दर्शन घेतील.
सो मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 6:53 झालेत आणि हे बघ, यश आणि इशी लाईनीमध्ये उभे आहेत. इथे समोर सेंचुरी भवन आहे इथे या साईडला आणि लाईन लगभग ही आतमध्ये 2 किलोमीटर आतमध्ये लाईन गेलेली, पण 2 किलोमीटर चालण्यासाठी आम्हाला 3 वाजता लाईन लावली आणि इथे येईपर्यंत 2 किलोमीटर झालेत आणि 4, 5, 6, 7, 7 म्हणजे 4 तास झाले. फक्त 2 किलोमीटर पार करण्यासाठी 4 तास लागले आम्हाला.
सकाळचे वाजलेत मित्रांनो 11:30 वाजलेत आणि मला रांगेमध्ये उभं राहून मिनिमम 7 तास झालेत. अजून अशी 3-4 दिवस गर्दी अशीच राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे जगातील सर्वात हुशार विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिवस आणि त्याच्यामुळे जगातील सर्वात कानाकोपऱ्यातून लोक त्यांच्या दर्शनासाठी या chaityabhoomiवरती येत आहेत. तर बाबासाहेबांमुळे आपल्याला ताठ मानेने जगता येते. हे बाबासाहेबांचे थोर उपकार आहेत आपल्यावरती आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्यांनी दिला. त्याचं कारण म्हणजेच बाबासाहेबांनी दिलेलं आहे भारताचं संविधान आणि त्या संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार दिलेत आणि एक समाजाचा अधिकार या संविधानाने आपल्याला दिलेला आहे.
आम्ही 2-1 वाजेपासून थांबून आहोत. आम्ही 1 वाजेपासून दुरून येऊन.
तर आता आपण आतमध्ये जातोय आणि ते महानगरपालिकेचं एक स्मशानभूमी आहे, जे आपलं गाभारा आहे, chaityabhoomi आहे, जे मागच्या साईडला बरोबर आहे. आणि इथे तुम्ही बघाल तर राईट साईडला इथे स्मशानभूमी आहे, तिथे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अग्नी देण्यात आली होती. तर आता आपण पुढे जातोय. तर इथे सुरक्षा चांगली केली आहे. इथे मशीन आहे, त्या मशीनमध्ये बॅग टाकली जाते आणि प्रॉपर व्यवस्थित चेक होते बॅग आपली. तर आपली बॅग चेकिंग करून झालेली आहे आणि इथे तुम्ही बघाल तर सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर स्मारक इथे लिहिलेलं आहे आणि शिस्तबद्ध अशी लाईन आहे, शांत वातावरण आहे आतमधलं. तर तुम्हाला दाखवतो, इथे समोरच आहे. इथे बघा भैयासाहेब आंबेडकर यांचं छोटंसं स्मारक आहे इथे बांधलेलं आहे, जे बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र. सो आता आपण आतमध्ये जातोय.
फायनली ती वेळ आणि तो क्षण आलेला आहे मित्रांनो, ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. 12 तास कंटिन्यू आम्ही उभे होतो रांगेमध्ये. मी, शिखा आणि यश कंटिन्यू आम्ही उभे होतो लाईनीमध्ये आणि बाबासाहेबांच्या दर्शनासाठी. तर ती वेळ आली आहे. स्मारकाच्या इथे आहोत आम्ही आतमध्ये आता आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री मारतोय. तर मोबाईल नेण्यासाठी आतमध्ये अलाउड नाही आहे, तरी पण माझा एक छोटासा प्रयत्न असेल आतमध्ये घेऊन जाण्यासाठी, कारण का तुम्हाला आतमधला व्हिडिओ वगैरे दाखवायचा आहे, आतमधलं दृश्य तुम्हाला दाखवायचं आहे, यासाठी मी आता आतमध्ये घेऊन चाललो आहे.
चला पुढे चला.
सो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. समोर आहे गाभारा, जिथे आपण आतमधून बाहेर आलो आहे. तर इथे आहे गोल्डन कलरमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली आहे या साईडला. आणि आता आपण बाहेर एक्झिट होतोय. तर समोर तुम्ही लेफ्ट साईडला बघाल तर इथे एक शेड बांधले, जिथे समता सैनिक दल आणि पोलीस जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी इथे आरामासाठी केलेलं आहे, जे आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेत होते. आणि आता आपण बाहेर एंट्री मारतो. ही मागची बाजू आहे, समुद्राच्या दिशेने आपण चाललेलो आहोत आतमध्ये इथे बाहेर. तर इथे तुम्ही बघाल तर छोटे मोठे स्टॉल आहेत, जिथे पुस्तकांची विक्री होते आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना जी श्रद्धांजली आहे ती इथूनच मिळते, कारण का ह्या स्टॉलमधून, ह्या पुस्तकांमधून बाबासाहेब प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये पोहोचतात. आणि त्याच्यासाठी मी हे शब्द वापरले की खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना जी श्रद्धांजली असेल ती इथूनच मिळते. तर आता आपण आहोत राजगृह बंगल्याच्या इथे आणि इथेच बाबासाहेबांचं पार्थिव जे आहे ते ठेवण्यात आलं आणि इथूनच त्यांचं अंतिम यात्रा जी आहे Dadar या ठिकाणी नेण्यात आली होती. तर आज तुम्हाला भरपूर गर्दी बघायला मिळते बाबासाहेबांच्या अनुयायांची आणि दर्शनासाठी आलेले लोक आहेत. सो मित्रांनो, व्हिडिओचा आपण इथे शेवट करतोय आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. VanganikarYogesh. आणि भेटू आपण पुढच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.